लहानपणाचे दिवस आमचे म्हणजे आम्ही 8 भावंड, 6 भाव आणि 2 बहिणी. पण त्या टायमाला 10 रुपयामध्ये एवढे खात होते. आता तसं काय नाही, एक माणूस 10 रुपये घेऊन नाही जात बाजारात, हजाराने रुपये खिशामध्ये घेऊन जाणार.
सरकारने आम्हाला तांदूळ पाणी पैसा पाणी द्यावा सरकारने. ते घर फुलं नाही काय नाही, म्हातारा माणसाली आम्ही घर मोडलं की खाली गावलो, इथं कोण आहे बघायला जायला.
सुनापेक्षा आणि लेखापेक्षा माझ्या नातूलाही जपतच मला.
2 रुपये रोज होता, चापेट मुळेला कामाला गेलो आम्ही 2 रुपयासाठी. आणि आता माणसाला 100, 200 250 रुपये झाला तरी माणूस जाईना. देवाला जाती मैना तुला सांगते सांगते ग सांगते का ना कुणा ग, बाळू मामाच्या आंघोळीला वाई धोमाच धोमाच ग धोमाच पाणी आणा ग. देवाला गेल्याने खेपा झाल्यात झाल्यात ग झाल्यात माझ्या दोन ग.
जुने अनुभव म्हणजेच आपली खरी शिदोरी. त्यांच्या कथांमध्येच आपली भविष्यकाळाची दिशा असते. निसर्ग आणि मानवी आयुष्य यांच्यात एक सुंदर नातं असतं. जसं निसर्ग सर्वांसाठी जगतो, तसंच हे जुने लोक आपल्या जीवनातून आपल्याला शिकवण देतात. ज्यांनी जगाच्या कड्यावर पाय ठेवला आहे, त्यांचे विचार आणि शिकवण ही आपल्या अस्तित्वाची धुरा आहे. आज आपण भेटतोय आपल्या गावातील त्या माणसांशी ज्यांनी आपलं आयुष्य एक शाळा म्हणून पाहिलं, शिकलं आणि शिकवलं. हे वडाच्या झाडासारखे आहेत, ज्यांनी आपल्याला सावली दिली. जरी ती मोठी आणि भव्य नव्हती, तरी ती आधार देणारी होती. त्यांच्या आयुष्याची कथा अशी आहे की जेव्हा ते बोलतात तेव्हा आपल्याला प्रत्येक शब्दात त्यांच्या अनुभवांचा सुवास जाणवतो. आज आपण त्यांच्यासोबत बसणार आहोत, त्यांचे अनुभव ऐकणार आहोत, त्यांचं आयुष्य, त्यांचा आहार, त्यांची परंपरा आणि त्यांच्या चेहऱ्यावरचं ते आत्मविश्वासाचं हास्य.
ते 2 मुलगे आहेत, ते दोन्ही मुलं माझे चांगली आहेत, व्यवस्थित आहेत अगदी. आई वडिलाला सगळं खाणं पिणं घरी आफत करतात, बाजारातून आणतात काहीतरी काहीतरी, म्हणजे जे खातो आपण ते, आणि ते आम्हाला खात्यात. आई वडिलाला म्हणतात हे व्यवस्थित खा, करा आणि खा.
शाळेत नाही गेलो, गरिबी जावा, शाळेत कोण घालविते, खायला मिळत नव्हतं. गावाला माझं सुनापेक्षा आणि लेखापेक्षा माझ्या नातूला जपत्यात म्हणा. नातू नातू आणि एक ना गणेश आणि एक अनिल हे नातू. तिचं नाव पिंकू. आता आले की अगदी आईला त्या
बापाला
नातू माझं आणि नात आईचं न ह्याचा ऐकतच नाही, माझंच खरं करणार.
असं 60-70 वय. आता तर कोलबीची पानं, आता खातोय चपाती चांगलं चांगलं देत्यात, लेक नातू देत्यात पैसा पाणी. म्हाताऱ्या म्हातारीच घरी आम्ही आहे. बोलवायला तरी बोलवतात, म्हणून आम्ही हे गाव सोडून म्हाताऱ्यांना कुठं घेऊन जायचं? चांगलं वाटतंय, आजारी नाही, बाजारी नाही, काय नाही. मग आता काय सांगायचं, आता नातू चांगलं झालं, शिक्षण झालं नातूंचं, ती चांगले होत्यात, चांगले राहत्यात. आता लेक बी चांगले आहेत, सुना चांगले आहेत. मला शिक्षणच नाही दिलं कुणी, त्यांची बुरावळी बसली.
<laughs> का हो?
आ म्हाताऱ्या म्हातारीची बुरावळी बसली, आईची बापाची.
हा, मग शिक्षण नाही झालं तुमचं?
नाही शिक्षण त्या गावात कुठलं शिक्षण. आमचं भाऊ जायचं चौथी पाचवी शिकलं झालं बघ. बाजार नाही, थंडी नाही, ताप नाही. जाते सरकारी दवाखान्यात एखाद्या वेळेला डोकं बिकं काय दुखलं तर गोळ्या औषधं घेऊन येते. तर काम करायचं कोणाला आता शेतात काम होतंय आम्हालाच. मग तुम्ही सरकारने काहीतरी पाठव आम्हाला का आम्हाला खायला द्यावं. सरकारने आम्हाला तांदूळ पाणी पैसा पाणी द्यावं सरकार. घर मोडले तर घर फुलं नाही, काय नाही. म्हातारा माणसाली आम्ही घर मोडले की खाली गावलो, इथं कोण आहे बघायला जायला यायला.
आता सुधारणा झाली गावाची, म्हणजे आपल्याच नाही सगळीकच झाली. आणि काय मारावडा होता माझी, आम्ही आले ना, माझी बहीण म्हणली तर मारवडी आता आपण आलोय का. शिक्षण मिक्षण काही नाही.
सिटीमध्ये आम्हाला करमत नाही, त्याच्यामुळे गावाला राहिलो, आपलं गावाला सुरक्षित राहतो मी. माझी मुलं मला पुण्याला बोलवतात, पण मी जात नाही. कारण जात नाही का, गावाला मला सुरक्षित वाटतं. सिटीमध्ये नाही काय, सिटीमध्ये आपल्याला करमत पण नाही आणि काही करू शकत नाही मी. गावचं खाणं आणि सिटीतलं खाणं याच्यामध्ये फार फरक आहे.
बैल मुंबईला गेलो, दुसऱ्यांनी नेलं, गिरणीत काम केलं. आता काय नाही, बसून एखाद्या जातात. आता कवा काय जीव जातो हे सांगता येत नाही.
तर आता आहे का तसं? आता पोरींना पहिले शिक्षण पाहिजे. आता घर म्हणजे सिमेंट मध्ये, तेव्हा मातीत होती. आता वय म्हणा ते सांगता येत नाही, आधार कार्ड वय तेवढंच आयशी. पहिला आजार नव्हतं, पण आता पहिल्याने होतं गरगाट खात होती, भाजी खात होती म्हणून नव्हतं. आता हे धान्य खायला लागले, लोकांना आजार वाढले. बाहेरचं खाणं झालं, खतावरचं खाणं, भाजीपाला सगळं काम करूनच आता बरं थकलो ना.
2 रुपये रोज होता. चापेट मुळेला कामाला गेलो आम्ही 2 रुपयासाठी. आणि आता माणसाला 200 250 रुपये झाला तरी माणूस जाईना.
चालत पायी आणि मुंबईला गेलो मग 17व्या 18व्या वर्षामध्ये. मुंबईला सेंचुरी मिलमध्ये मी काम केलं. सेंचुरी मिलमध्ये काम केल्यानंतर 80चा संप झाला, 82चा गिरणी कामगारांचा. त्याच्यानंतर मी गावाला आलो. गावामध्ये आल्याच्यानंतर मी पोलीस पाटीलकीचा अर्ज केला आणि अर्ज केल्याच्या नंतर मी 30-32 वर्षे नोकरी केली ती पोलीस पाटलाची वेल्हा पोलीस स्टेशनला. मग रिटायर झालो. रिटायर झाल्यावर मग शेतामध्ये काम करू लागलो थोडे दिवस. आता मला दिसत नाही. कोडत गावामध्ये आमच्या अशी हे योजना नव्हती पहिली, टीव्ही नाही, काय नाही, एकदम शॅम्पल होता गाव. पण आता टीव्ही वगैरे सगळं सगळं व्यवस्थित आहे. आहे आता चाललंय व्यवस्थित चाललंय, म्हणजे नॉर्मल, काय एवढं हे नाही. हा आता विलास थकलेला आहे माझा, मला इलाज नाही, मी जागेवर बसून आहे. आमची मंडळी आपली 2 टाईम मला खायला घालती व्यवस्थित, चटणी भाकरी आपली गावची, आणि बाकीचं काय हे नाही.
सकाळची 1:30 आणि 3 2 12 1 वाजता 1:30 आणि सकाळची अर्धी बस.
खरीवला आम्ही जवळजवळ 2-2.5 किलोमीटर चालत जायचो खरीवला रस्त्यानी, पायी पायी जायचो पायी. हा पावसाळ्यामध्ये पण खरीवला शाळा शिकलो. खरीवला शाळा झाल्यावर नंतर वेल्हेला पाचवीला, पाचवीपासून तर वेल्ह्याला शिकलो सातवीपर्यंत. पहिली गावाला आमच्या गावामध्ये पहिली घरं जी होती ना ही गवताची होती. घरावर गवत कौल कौल असायचं. आता सगळं सुद्धा हे पत्र सिमेंट झालेलं आहे सगळं.
तिकडे येते म्हणते तिकडे पण घर सोडून जायचं नाही. गावात राहू शिवाय नाही ना. ते रगड सगळीच म्हणते तिकडे ये तिकडे ये, पण नाही. ते मुंबईवाला भाव म्हणला गाडी पाठवून देतो तिकडे ये, पण आपलं गाव सोडून इथं मरायचं म्हणून कुठं जायचं नाही. गावात चांगलं वाटतंय पण हात व्हायना ना आता काम.
मधून वेल्ह्याला भरपूर दिवस, जवळजवळ 82 पासून मी गावाला होतो. गावाला मी वेल्ह्याला जायचो तर पायी जायचो, त्यावेळेला गाडी नव्हती आम्हाला. घरी आम्ही शेत करायचो, नाचणी भात आणि ते खायचो आम्ही बाजारचं किंवा हॉटेलमधलं काय खायचो नाही, नाश्ता वगैरे प्यायचो नाही. नाश्ता करायचो पण आपला घरी.
नाही नाही, कधीच नव्हता एवढं. पण यंदा पेरले झाल्याला लय वर्ष झाली, पण यंदा लय त्रास झाला, त्याच्यामुळे आजार वाढला ना. त्याच्यामुळे त्याच्या आधी काही नव्हतं, काम करीत होते आणि खात होते.
एवढं माझं वय झालंय, एवढ्या वयामध्ये मला कधी आजार बिजार नाही कसलाच. आणि आता त्यांना आजार बाहेर खाऊन आजारच आजार, जे कधी आम्ही ऐकलं नाही आयुष्यात, कधी ऐकलं नाही की ही बिमारी अशी ती बिमारी तशी.
कमी दिसायला लागलं. तुम्हाला कवा घेतला होता ते गेला कुठं? कष्ट नाही लय केलं,
हा.
कष्टाचं काम कमी. ते 90 वय झालंय, पण त्या गोळ्या भेळ्या अजून काय खात नाही. अजून बी शरीर कडकडीत आहे.
मला शिव डोळ्याचा प्रकार जो झाला ना 2 वर्षामध्ये, तो डोळ्याचा प्रकार माझा गावाला राहिल्यामुळं मला शांत वाटलं, बरं वाटलं, अगदी तब्येतीला माझ्या निरोगी वाटलं. किंवा दवाखान्यामध्ये याला इलाजच नाही, आता याला इलाज होत नाही बा. गावाला मोठे या सिटीमध्ये मोठ्या मोठ्या दवाखान्यामध्ये नेला मला, तिथं फरक पडला नाही. पण मी माझ्या घरी राहिल्यामुळं, गावात राहिल्यामुळं मला सुरक्षित वाटलं अगदी, काहीच हे नाही, व्यवस्थित म्हणजे व्यवस्थितच आहे. मी गावाला राहिल्यानंतर थोडी एक दोन बकरी घेतली, ती बकरी माझी वाढवली मी, त्याची 10, 15, 20 झाली बकरी, मी वळली त्याच्यावरती आणि एक म्हस पाळली. त्या म्हशीचं काय जमाना मला, त्याच्यामुळे ते देऊन टाकले मी, नको म्हणलं. अवघ्या 60 रुपयामध्ये दिली, खाली 60 रुपयामध्ये. मग ते मला बकऱ्यांचं बरं वाटायचं मला.
सांगते सांगते ग सांगते का ना कुणा ग, बाळू मामाच्या आंघोळीला वाई धोमाच धोमाच ग धोमाच पाणी आणा ग, देवाला गेल्याने खेपा झाल्यात.
हे बघ आता हे आपल्या कविताचे मुलं ना, अरे वा वा वा.
हा. हो बाबा.
लय भारी बोलला.
<laughs> भाऊ.
चला बा.